दरवेळी एकच उत्तरे कोणत्याही कोणीही स्टेटमेंट जरी केलं पवार साहेबांनी जरी केलं आणि कोणीही केलं तरी माझं एकच म्हणणे कायद्याच्या चौकटी जे बसेल ते व्हावं आणि त्याप्रमाणे आरक्षणाचं म्हणजे काय म्हणतात विभागी असेल मराठी भाषेला महिला म्हणलं की शॉपिंग हा त्यांचा वीक पॉइंट असतो आणि राजकारणामध्ये बाकी काही आपल्याला लागू न लागू रोज आपल्याला बाहेर जायचं असतं आणि आता सोशल मीडियामुळे कपड्यांचं आपल्याला कधीही कमीच पडत असते पुरुषांचं बरं असतं पांढरे शर्ट आणि पॅन्ट कुर्ता पैजामा तर त्यामुळे आता मी इथे बचत गटाच्या प्रदर्शनाच्या उद्घाटनाला आले आमच्या खासदार आमच्या आमदार म्हणून आमच्या सहकारी राहिलेल्या मेधाताई यांचं हे प्रदर्शन यांनी आयोजित केलेलं आहे त्या दरवर्षी करतात अत्यंत सुंदर देखणं असं प्रदर्शन आहे त्याचं उद्घाटन माझ्या हस्ते झालं आणि मग नॅचरली सगळ्या बचत गटांचे एवढे सुंदर प्रोडक्ट आहे तर ता त्यांनी मला दाखवले आणि त्यांना एनकरेज करण्यासाठी आणि खरंच ते चांगले होते म्हणून मी पण शॉपिंग केले आरक्षणाचा प्रश्न महाराष्ट्रात सकाळी शरद पवार यांनी असं म्हटलं की पंचाव आणि त्यामुळे ज्या राहिलेले समाज आहे त्यांना आरक्षणाचा फायदा मिळतो माझं यावर माझं दरवेळी एकच उत्तर आहे कोणत्याही कोणीही स्टेटमेंट जरी केलं पवारसाहेबांनी जरी केलं आणि कोणीही केलं तरी माझं एकच म्हणणे कायद्याच्याच चौकटी जे बसेल ते व्हावं आणि त्याप्रमाणे आरक्षणाचं म्हणजे काय म्हणतात असं मराठी भाषेला मला खूप आनंद आहे मनापासून आनंद आहे मराठी भाषेविषयी माझ्या मनामध्ये अफाट प्रेम आहे माझ्या वाचनाची आवड माझ्या आईकडनं आली आहे प्रचंड आई, आई माझी वाचन करायची लायब्ररीची आम्ही लहानपणापासून आम्ही हे होतो खूप वाचलं त्या वयामध्ये आम्ही एक एक साहित्य वाचलं आणि इतकं वाचनाने माणूस जे बनतो ते कशाने बनू शकत नाही आणि आम त्यातल्या त्यात मराठी भाषेचं वाचन जो करतो मी मला कर मराठीशिवाय दुसरं काही वाचण्यात एवढं एन्जॉय मी करत नाही कारण मराठी भाषा ही अमृतासारखी आहे गोड आहे तिला आज अभिजात भाषेचा दर्जा मिळाला हे कितीतरी अभिमानाची गोष्ट आहे मी खूप आनंद व्यक्त करते प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचे आभार मानते केंद्र सरकारचे मनापासून समोर हा निर्णय जो आहे त्याच्याबद्दल त्यांना विरोध आहे का आनंद आहे एवढंच त्यांनी व्यक्त करायचंय निवडणुका तर होत राहतात आज झाल्या कुठ्या होतील परवा होतील निवडणुका होत आहेत म्हणून एखाद्या चांगल्या निर्णयाला थांबवून धरायचं किंवा त्याला करायचं असं प्रकार होऊ शकत नाही मंत्रिमंडळात आम्हीही काम केलेलं आहे हे लोकहिताचे निर्णय आहेत आत्ता ज्या काही योजना झाल्या त्या लोकांना हित देत आहेत त्यामुळे लोकहिताचे निर्णय असताना त्याचं काय वाटतं त्या निर्णयाबद्दल लोकांचं भलं होईल का नाही हे उत्तर द्या निवडणुका समोर आहेत ते तर सगळ्यांना माहितीच आहे पण तुम्ही पण अनेक निवडणुका लढल्या तेव्हा तुम्ही निवडणुका समोर ठेवून काय जनहिताचे निर्णय नाही घेतले असा साधा प्रश्न आहे मला हर्षवर्धन पाटील आहे भारतीय जनता त्यांनी प्रवेश केला भारतीय जनता त्यांनी राहायला हवं होतं असं मला वाटतं आमचे वैयक्तिक संबंध देखील आहे पण आता ते तो त्यांनी निर्णय घेतलेला आहे त्याला हातात आहेत प्रदेशाध्यक्ष आणि त्या विषयाला त्यांच्याशी चर्चा ते करत होते का मी काय त्याच्यावर टिप्पणी करू शकतो पुण्यामध्ये काल एका अल्पवयीन मुलीवर उत्थान आणि प्रवृत्ती अशी आहे अशा लोकांना शिक्षा झाली पाहिजे <गल> काल रात्री देखील पुण्यातील बोगदेव घाटामध्ये दो एका महिलेवर सामूहिक बलात्कार करण्यात आलाय पुण्यात ह्या घटना वारंवार घडत आहेत कुठेतरी कायद्याचं बघ बद... वचक आहे की नाही गुन्हेगारांवर असे प्रश्न समाजामध्ये विकृती वाढत चाललेली आहे कायदा नक्कीच आहे कायद्याचा वचकही असला पाहिजे पण विकृती जी आहे त्या विकृतीला आपण कायद्याने घाबरवू शकत नाही त्याला आपण काय संस्कार आणि त्याला प्रबोधनाने आपल्याला बदलावं लागतं तर कदाचित नवीन पिढी तयार करताना आपण काही गोष्टी महिलांना आदर करणं महिलांचा सन्मान करणं याचं जास्तीत जास्त इन्कल्केट केलं पाहिजे असं मला वाटतं कायद्याचा धाक असलाच पाहिजे तो आहेच आहे पण विकृती आहे आणि ही वाढत चाललेली आहे असं संजय राऊत म्हणतात की आता पोस्टरमध्ये जे देवेंद्र फडणवीस बंदूक घेऊन उभेल त्यांनी आता त्या पोस्टरमधून बाहेर यावं आणि या बलात्कारांचा एन्काउंटर करावा तसं बदलापूरमध्ये गेलं कोणी काही म्हटलं तर त्याच्यावर बोललं मग त्याच्या मुंडे कधी करत नाही जेव्हा आमचं फायनल वाटप होईल तेव्हा मी तुम्हाला ऑफिशियल आकडा सांग सन्मान जागा वाटप नाही झालं तर त्या बाहेर पडण्याचा विचार करू शकतो मी नाराजी राष्ट्रवादी दिसतो मला असं काही ऐकिवात नाही हे फक्त मीडिया बोलतो